नमस्ते, माझे नाव अरविंद भगवान मदने, राहणार गिरवी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. गेली 10 वर्ष मी द्राक्ष शेती करत आहे आणि ही शेती मी आयडियल ॲग्रिसर्च यांच्या मार्गदर्शनाखाली ही शेती करत आहे आणि 10ही वर्ष मी द्राक्ष शेतीमध्ये सक्सेस आहे. याचे मला खरोखर मार्गदर्शन द्राक्ष गुरु वैभव कुमार जाधव साहेब तसेच वैभव जगताप यांचे लाभलेलं आहे. डिपिंगसाठी सुरुवातीला मी आयरेस घेतले होते. त्याच्याबरोबर पहिल्या डिपमध्ये आयरेस घेतल्यामुळे लांबी चांगल्या प्रमाणात भेटली आणि शुगर वाढीसाठी स्वीट बेरी ऑक्सिपोटॅशचा वापर केल्यामुळे वजन भरपूर प्रमाणात भेटले. तसेच माती परीक्षण, पानदेठ परीक्षण केल्यामुळे बराच खर्च कमी झाला आणि 136 हा उच्चांकी दर भेटलेला आहे. ह्या वर्षी 920 झाडात 11 टन 350 kg हे वजन भेटलेलं आहे. अतिशय पावसामध्ये धुके याच्यामध्ये फळकूज झालेलं नाही आणि या वातावरणामध्ये सक्सेस प्लॉट केलेला आहे आणि विक्रमी उत्पन्न भेटलेलं आहे. मी आयडियल ॲग्रिसर्चचे खरोखर मनापासून आभार मानत आहे की आम्हाला हे बांधापर्यंत मार्गदर्शन भेटत आहे आणि सर्व शेतकऱ्यांना एक सांगत आहे की तुम्ही सर्वांनी द्राक्ष शेती परवडते, योग्य नियोजन करा आणि आयडियल ॲग्रिसर्चचे खरोखर मार्गदर्शन घ्या.